एका गावातील छोट्या वस्तीत राहणारे रमेश आणि सुनीता त्यांची दोन मुलं, रोहन आणि सागर यांच्यासोबत साधं पण आनंदी जीवन जगत होते. रोहन मोठा आणि खूप हुशार होता, तर सागर लहान पण जन्मतःच तो मुका होता. सुरुवातीला सागर लहान असताना रमेश आणि सुनीताला कळालंच नाही. पण सागर जसजसा मोठा होऊ लागला, तो आवाजाकडे पाहत नसे. कितीही काहीही आवाज झाले तरी तो वळून पाहत नसे. म्हणून ते सागरला डॉक्टरकडे घेऊन गेले. तेव्हा त्यांना फार मोठा धक्काच बसला जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की, "माफ करा, तुमचा सागर बोलू शकणार नाही." पण हळूहळू ते दुःख ते विसरले. सागर जरी बोलू शकत नव्हता तरी त्याच्या डोळ्यांमध्ये एक वेगळी चमक होती. तो इतरांपेक्षा खूप संवेदनशील होता. त्याला चित्र काढायला आणि हावभावांनी भावना व्यक्त करायला खूप आवडायचं. रोहन त्याचा मोठा भाऊ म्हणून नेहमी त्याची काळजी घ्यायचा आणि त्याला वेगवेगळ्या गोष्टी शिकवायचा. गावातील काही उनाड पोरं त्याला मुका म्हणून चिडवायचे. त्यामुळे सागर मुलांमध्ये जास्त खेळत नसे. तो एकटाच बसून राहत असे, नाहीतर चित्र काढत असे. कारण त्याला चित्रकलेत फार आवड होती. चित्र रंगवण्यात आपले मन रमवत असे. त्याच्या आईवडिलांनी आणि रोहनने त्याला कधीच कमी समजलं नाही. उलट त्यांनी त्याच्या कलेला प्रोत्साहन दिलं. एक दिवस गावात एक मोठी चित्रकला स्पर्धा जाहीर झाली. स्वप्नांचे रंग या नावाने ती आयोजित केली गेली होती. रोहनला वाटलं की सागरने यात भाग घ्यावा. पण आई-वडील थोडे साशंक होते. पण रोहनला आपल्या भावावर विश्वास होता. त्याने सागरचं नाव स्पर्धेसाठी नोंदवलं. सागरने आपल्या मनातल्या भावना कागदावर उतरवल्या. एका मोठ्या झाडाखाली खेळणारे आनंदी कुटुंब. त्याच्या चित्रात शब्द नव्हते, पण भावना स्पष्ट दिसत होत्या. स्पर्धेच्या दिवशी त्याचं चित्र पाहून परीक्षक भारावून गेले. सागरने पहिलं बक्षीस जिंकलं. त्या दिवशी पहिल्यांदाच गावाला कळलं की सागर मुका असला तरी त्याच्या कलेत त्याचा आवाज आहे. त्या दिवसानंतर सागरला लोक वेगळ्या नजरेने बघू लागले. त्याच्या कुटुंबाने कधीच त्याला दुर्बल समजले नव्हते आणि अखेरीस समाजानेही ते मान्य केलं. आई-वडिलांच्या प्रेमाने, भावाच्या आधाराने आणि स्वतःच्या मेहनतीने सागरने त्याच्या जीवनाला सुंदर आकार दिला. ही कथा आपल्याला शिकवते की अपंगत्व ही मर्यादा नसून ती वेगळेपणाची ओळख असू शकते. फक्त त्याला योग्य आधार आणि प्रेमाची साथ मिळणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, भावना व्यक्त करण्यासाठी बोलणं महत्त्वाचं नसतं, भावना समजून घेणं हे महत्त्वाचं असतं.
श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. गोष्ट आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.